नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत नगर परिषद भरती दोन हजार सव्वीस यामधील सगळ्यात महत्वाचं जे पद आहे, ज्याचे तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात, त्याच्या एकूण तीनशे प्लस जागा येणार आहेत. जाहिरातीमध्ये याचा समावेश राहणार आहे. तर याचा नेमकं सेवा प्रवेश नियमानुसार काय नवीन पात्रता असणार आहे, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, त्यासोबतच अभ्यासक्रम, वेतन आणि ही नेमकी जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात कोणा म्हणजे परीक्षा कोणामार्फत घेतली जाणार आहे, टीसीएस, आयबीपीएस का एमपीएससी मार्फत, या सगळ्या बाबी तुम्हाला या खास व्हिडिओच्या माध्यमामधून दिल्या जाणार आहेत. तर त्याकरिता आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे सुरुवातीला, तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर आपण बघणार आहोत या ठिकाणी वेगवेगळ्या परीक्षेकरिता आपण बॅचेस लॉन्च केलेले आहेत, ऑनलाईन बॅचेस आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. जसे की सध्या ऑफर चालू आहे पन्नास टक्के मेगा ऑफर, म्हणजे यामध्ये तुम्हाला स्वच्छता निरीक्षक किंवा एमपीडब्ल्यू, पशुसंवर्धन, आरोग्य सेवक, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक हे काही हेल्थ डिपार्टमेंट रिलेटेड जे काही पोस्ट आहेत त्याच्या तुम्हाला तीन हजार ऐवजी फक्त पंधराशे रुपयामध्ये आपण सिक्स मंथ करिता ऍडमिशन देणार आहोत. तर तुम्हाला ही बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक विषयाचा भरपूर सराव, तांत्रिक विषयावर जास्तीत जास्त भर दिला जाणार आहे. सर्व विषयाच्या नोट्स, ई बुक आणि टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर या ऑफरचा नक्की तुम्ही लाभ घेसाल. त्यासोबतच आपल्याला पुढं आहे या ठिकाणी नगर परिषद, नगर पंचायत संचालनालय भरती दोन हजार सव्वीस ही नेमकी जाहिरात कधी येणार आहे किंवा परीक्षा कोण घेणार आहे ते मी पुढच्या वेळेस म्हणजे याच व्हिडिओमध्ये नेक्स्ट सांगणार आहे. शेवटपर्यंत जे विद्यार्थी बघणार आहेत त्यांना ह्या गोष्टी समजणार आहेत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक म्हणजे ज्याला आपण सॅनिटरी इन्स्पेक्टर बोलतोय, एस आय च्या करिता वेगवेगळ्या महानगरपालिका असतील, डीएचएस मध्ये असेल म्हणजेच आरोग्य सेवा संचालनालयाअंतर्गत किंवा जिल्हा परिषद अंतर्गत असेल, तसेच आरोग्य विभाग भरती म्हणजे एकूण आरोग्य विभागामध्ये जी घोषणा करण्यात आलेली होती राज्याचे आरोग्यमंत्री आरोग्यमंत्र्यांनी पाच हजार पदांची पदभरतीकरिता आकृतीबंध तयार झालेले आहे असं सांगितलेलं आहे. त्या जागेला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे आणि हा ऑल महाराष्ट्र असणार आहे. ओके, तर त्यामधील स्वच्छता निरीक्षक याच्या तीनशे दोन म्हणजे तीनशे प्लस आपण जागा म्हणूया आहेत, हंड्रेड पर्सेंट येणार आहेत. आणि याची जी पात्रता आहे बघा, आता या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही या ठिकाणी नगर परिषदमध्ये ऑनलाईन फॉर्म भरू शकता. जरी तुमचं बारावी सायन्स झालं नाही, फक्त बारावी आर्ट आणि एस आय चा कोर्स झालेला आहे, त्या विद्यार्थी नाराज न होता तुम्हाला महानगरपालिकेमध्ये सुद्धा जागा असणार आहे. जसं की छत्रपती संभाजी महानगरपालिकेमध्ये बारा जागा आहेत, ओके, स्वच्छता निरीक्षकच्या.
तर त्या ठिकाणी सुद्धा फॉर्म भरताय, त्यामध्ये क्रायटेरिया वेगळा आहे. जिल्हा परिषदमध्ये ज्या जागा येणार आहेत, आरोग्य सेवक असेल, आरोग्य निरीक्षक, याचा क्रायटेरिया वेगळा आहे. प्रत्येक डिपार्टमेंटचा क्वालिफिकेशन, त्यांचा सेवा प्रवेश नियम वेगवेगळे असतात, त्यानुसार तुम्हाला बघा आता या ठिकाणी जास्त वेळ न घेता ट्वेल्थ सायन्स म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची बारावी विज्ञान म्हणजे सायन्स शाखेमधनं झालेली आहे, प्लस ज्यांचं पदवी झालेली आहे, ओके, सायन्स बॅकग्राऊंड मधनं पदवी उत्तीर्ण आहेत, बीएससी असेल, बीसीए असेल, बीएससी ॲग्रिकल्चर असेल, बी इलेक्ट्रॉनिक म्हणजे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचे असतील, आणि प्लस एस आयचा कोर्स म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा वन इयरचा ज्या विद्यार्थी म्हणजे विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या दोन्ही दोघांचा सुद्धा समावेश आहे. तर असा एकंदरीत तुम्हाला हे क्वालिफिकेशन असेल किंवा आता तुमचं शेवटच्या वर्षामध्ये असाल पदवीच्या किंवा एस आयचा एक्झाम देणार असाल, असे सुद्धा विद्यार्थी परीक्षेचा फॉर्म भरू शकणार आहेत. बघा काळजीपूर्वक विधान आहे का, कोर्सच्या शेवटच्या वर्षामध्ये किंवा म्हणजे शेवटच्या म्हणजे जर चालू आहे त्यांच्या आता एक्झाम असणार आहे मे मध्ये वगैरे, असे सुद्धा विद्यार्थी आणि ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षामध्ये असणारे असे सुद्धा विद्यार्थी नगर परिषद मध्ये जाहिरात निघाल्यानंतर, कारण तर ही राज्यस्तरीय परीक्षा आहे. बघा तुम्हाला कन्फ्युजन होतं, बरेच विद्यार्थी कमेंट करताय, सर तुम्ही एक वेळेस सांगितलेलं आहे टीसीएस आयबीपीएस घेणार आहे, टीसीएस किंवा आयबीपीएस मार्फत, एक वेळेस म्हणताय एमपीएससी घेणार आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या ऐकून घ्या मी माझं काय म्हणणं आहे तुम्हाला. तर राज्यस्तरीय जे पद आहेत का, म्हणजे कर निर्धारण असेल, संगणक अभियंता असेल, स्वच्छता निरीक्षक गट अ, गट ब, गट क चे पद असतील, ही एमपीएससी घेणार आहेत. ओके, आता याची वयोमर्यादा एकदा बघा, नंतर मी सांगतोय. ओपन करिता अठरा ते अडतीस असेल आणि कॅटेगरी मधील अठरा ते त्रेचाळीस, बाकी मग प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू असाल त्यांच्याकरिता पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा, अनाथ यांच्यासाठी सुद्धा आहे, दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस आहे, माजी सैनिकांच्याकरिता पंचावन्न वर्ष वयोमर्यादा. ओके, त्या अगोदर आपला जो प्रश्न होता जाहिरात, या ठिकाणी मी सांगितले बऱ्याच वेळा एप्रिल किंवा मे महिन्यात मे महिन्यामध्ये जाहिरात येऊ शकते आणि यावर्षी एक्झाम होणार आहे आणि ही एक्झाम आहे ती एमपीएससी मार्फत होणार आहे. राज्यस्तरीय, मी लिहून देतोय, राज्य स्तरीय संवर्गातील, ओके, संवर्गातील पदे जी आहेत गट अ पासून गट क पर्यंत, गट ड चे नाही. आणि जे तुम्हाला नवीन अपडेट आलं होतं गट क आणि गट ड चे वाहन चालक, शिपाई, परिचर, परि प्रयोगशाळा हे जे काही पद आहेत आरोग्य विभागातले ती टीसीएस किंवा आयबीपीएस घेणार आहे. ओके, आणि जी राज्यस्तरीय पदं आहेत जी अगोदर एमपी आयबीपीएस कंपनी मार्फत भरण्यात आली होती, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, स्वच्छता निरीक्षक ही पदं एमपीएससी आणि आता सुद्धा एमपीएससी घेणार आहे. ओके, विश्वास ठेवा, हे अपडेट आलेलं आहे, त्या एमपीएससी ने सुद्धा मान्य केलेलं आहे. जसं पशुसंवर्धन विभागाचं दोनशे सहासष्ट पदाकरिता एमपीएससी एक्झाम घेणार आहे, त्या स्वरूपामध्ये ही ऑफलाईन एक्झाम असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असणार आहे.
तर त्याकरिता आपल्याला या ठिकाणी आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आपल्या आपल्याकडे अजून तीन ते चार महिन्याचा कालावधी सुद्धा असणार आहे. याच्या अभ्यासक्रमावर तुम्ही सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. यामध्ये तुम्हाला फक्त जाहिरात कधी येणार आहे किंवा मेन म्हणजे सेवा प्रवेश नियम, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा सांगितलेली आहे आणि एक्झाम कोण घेणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट कशी होणार आहे एक्झाम, ऑफलाईन, निगेटिव्ह मार्किंग या बाबी तुमच्या क्लिअर झालेल्या आहेत. आणि पूर्वकल्पना या ठिकाणी मी देत आहे की एक्झाम हंड्रेड पर्सेंट होणार आहे. एक्झ जाहिरात आल्यानंतर दोन ते तीन महिन्यानंतर तर खूप एक्झाम डिफिकल्ट असेल, सिलेबस सुद्धा व्हास्ट असेल, त्यामुळे आतापासून तुम्ही अभ्यासाला लागा. त्याकरिताच आपल्याकडे या बॅचेस नगर परिषद असेल, नगर परिषद किंवा महानगरपालिकेमध्ये जे स्वच्छता निरीक्षक एम पी डब्ल्यू हे जे पद आहेत त्याकरिता आपण फिफ्टी पर्सेंट मध्ये देत आहोत. याकरिता आपण ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असेल. यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स तज्ज्ञ प्राध्यापक, अनुभवी शिक्षक वृंद या ठिकाणी तुम्हाला शिकवण्याकरिता असणार आहेत. तर आपण या ऑफरचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि अभ्यासाला सुरुवात सुद्धा सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपण बाकी स्पर्धकाच्या मागे पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि जर काही अडची अडीअडचण असेल, अजून जर काही विचारायचं असेल डिटेलमध्ये, कोणते बुक वगैरे यूज करायचे आहेत, अभ्यासक्रम डिटेलमध्ये कोणता आहे ते मी सेपरेट व्हिडिओमध्ये सांगणार. त्याकरिता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, व्हिडिओला लाईक सुद्धा करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद.